घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मुंबई मनपा निवडणूक सध्या चर्चेचा विषय असून त्याअंतर्गत भाजपच्या प्रचारासाठी मंत्री नितेश राणे मुंबईतील बीडीडी चाळ येथे जात आहेत. त्याविषयी आमदार आदित्य ठाकरेंविषयी काय बोलणार असे त्यांना विचारले असता, आदित्य ठाकरेंवर मी काय बोलतो ते मुंबईने आवाजसकट ऐकलेलं आहे. बीडीडी चाळीतील घरांचा प्रश्न सोडवण्याचे काम देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. आमच्या कार्यकाळात त्यांना घरे मिळाली आहेत. आदित्य ठाकरेने केवळ फोटो सेशन केले असून नाईट लाईफ सोडून काहीच केले नाही, असा टोला त्यांनी लगावला आहे.
सगळीकडेच मुंबईमध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि सगळीकडेच प्रचाराच्या निमित्ताने भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून सगळीकडेच जाणार आहे. आदित्य ठाकरेवर मी काय बोलतो हे मुंबईने महाराष्ट्राने ऐकलेलं आहे, आवाजासकट ऐकलेलं आहे, म्हणून दुसरं काय बोलणार. खरा खऱ्या अर्थाने वरळी बीडीडी चाळ असेल किंवा वरळी मतदारसंघ असेल, अवघ्या सहा हजारांनी आदित्य ठाकरे निवडून आलेला आहे. सहा म्हणजे काट्यावर पास झालेला विद्यार्थी आहे. म्हणून बीडीडी चाळचा खरा प्रश्न, खऱ्या अर्थाने घरांचा प्रश्न, मराठी माणूस आणि हिंदू समाजाच्या घरांचा खऱ्या अर्थाने प्रश्न सोडवण्याची सोडवणं हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. आमच्या कार्यकाळामध्ये त्यांना घरं मिळालेली आहे. आदित्य ठाकरेंनी नुसतं फोटो सेशन केलेले आहे आणि नाईट लाईफ सोडून काहीच केलं नाही आणि उर्वरित काय असेल ते तिथे जाऊन काढू.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.